हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new blog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे लठ्ठपणा, जाडेपणा. हो, भारतामध्ये दर दुसरा व्यक्ती हा लठ्ठपणामुळे, जाडेपणामुळे त्रस्त आहे. ही वाढलेली चरबी आपला आत्मविश्वास कमी करत आहे. त्यामुळे हा जाडेपणा फक्त आपल्या दिसण्यावरतीच प्रभाव करत नाही, तर त्यामुळे आपली मानसिक आणि शारीरिक स्थिती देखील पूर्णपणे हलली जाते. सो या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असा प्रभावी डाएट प्लॅन शेअर करणार आहे की फक्त सात दिवसामध्ये तुम्हाला दिसणार आहे तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल. हो, अगदी बरोबर ऐकलं, फक्त सात दिवसांमध्येच तुम्हाला तुमच्या वजनामध्ये झालेला फरक हा दिसणार आहे. सो हा डाएट प्लॅन सुरू करण्याआधी तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि सात दिवसांनंतर चेक करा, मग बघा तुमच्या वजनामध्ये किती मोठा असा ड्रास्टिक चेंज होतो ते. कित्येकदा जोपर्यंत दुसरे लोक येऊन आपल्याला बोलत नाही की तू किती जाड झाली आहे, किंवा जोपर्यंत आपल्या आधीचे फोटो आपण बघत नाही आणि त्यामुळे आपल्याला कळत नाही की खरंच या आधीच्या फोटोंमध्ये मी कसा दिसत होतो किंवा कशी दिसत होते आणि आता मी कशी दिसते, तोपर्यंत आपण या जाडेपणाला अजिबात सिरियसली घेत नाही. किंवा जोपर्यंत आधीचे कपडे आपल्याला फिट बसत नाही, घट्ट होतात, तेव्हा कळतं की ही चरबी खूप वाढली आहे आणि ती कमी करण्याची वेळ आलेली आहे. सो हीच आत्ताची वेळ आहे. वजन कमी हे आपल्याला आपल्या शरीरासाठी किंवा चांगलं दिसण्यासाठी नाही करायचं, तर आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी आणि आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी देखील कमी करायचं आहे. सो वजन कमी केल्यामुळे तुम्ही फक्त तुमचा आत्मविश्वासच वाढवणार नाहीये, तर वज त्यामुळेच कित्येक आजारांपासून तुम्ही दूर होणार आहात. कारण वजन वाढलं, चरबी वाढली की आपण कित्येक आजारांना आमंत्रण देत असतो. मग थायरॉइड असो, बीपी असो किंवा डायबिटीस असो किंवा अगणित असे आजार असतात, ते फक्त आपल्याला आपल्या वजनामुळे होत असतात. पण मंडळी, आता तुम्ही अजिबात काळजी करू नका, कारण या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असा प्रभावी डाएट प्लॅन शेअर करणार आहे जो अगदी तुम्ही घर बसल्या करू शकता. यामध्ये कुठल्याही प्रकारची औषधं नाहीयेत किंवा कुठल्याही प्रकारचे इक्विपमेंट्स लागणार नाहीयेत. तर अगदी घरात बसून योग्य तो आहार योग्य त्या प्रमाणामध्ये घेतल्यामुळे तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला नवीन सात दिवसामध्ये फरक दाखवणारा प्रभावी असा डाएट प्लॅन. तर मंडळी, आता सकाळी उठल्या उठल्या तुम्ही सगळ्यात आधी घेणार आहात डिटॉक्स ड्रिंक. हो, रात्री एक चमचा धने एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि सकाळी ते एक ग्लास पाणी तुम्ही उकळायला ठेवणार आहात. जेव्हा ते पाणी उकळलं तेव्हा तुम्ही ते गाळून घेणार आहात आणि ते थोडं कोमट झाल्यावरती तुम्ही ते एक ग्लास पाणी पिणार आहात. छोटा ग्लास अजिबात घ्यायचा नाही, मोठा ग्लास घ्यायचा. सकाळी सकाळीच हे पाणी पिल्यामुळे तुमची बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होणार आहे. त्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे. मेटाबॉलिझम म्हणजेच आपली चरबी जळायची जी शरीरातली प्रोसेस असते ती यामुळे गतिमान होते, त्याला गती मिळते. सो सकाळी सकाळीच लवकर उठून तुम्ही इथून पुढचे सात दिवस ही डिटॉक्स ड्रिंक घेणार आहात. तुम्ही फक्त करून बघा हे सात दिवसाचं चॅलेंज आणि मग बघा तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच मला कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे सात दिवसाचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार आहे. मग जाऊन अर्ध्या तासानंतर आपण करणार आहोत आपला नाश्ता. सो आता इथून पुढचे सात दिवस तुम्ही काय खायचे ह्याचे मी तुम्हाला तीन ऑप्शन देते. तेच तीन ऑप्शन तुम्ही आलटून पालटून घेतले की तुम्हाला तुमच्या शरीरात फरक जाणवणार आहे. सो सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारचे पराठे घेऊ शकता, म्हणजे तुम्ही थालीपीठ देखील घेऊ शकता. पालक पराठा असतो, मेथी पराठा असतो, कोबी पराठा असतो किंवा थालीपीठ देखील असतं. कुठलंही यामधलं एक तुम्ही घेऊ शकता, पण एकच घ्यायचं. असं नाही की मी चार थालीपीठं खाल्ली, मी चार पराठे खाल्ले. आपल्याला वेट लॉस करायचंय हे आपल्या डोक्यामध्ये असणं गरजेचं आहे. सो कुठलाही एक पराठा किंवा थालीपीठ घेऊ शकता, पण एकच. त्याच्यासोबतच तुम्ही चटणी घेऊ शकता. चहा अजिबात घ्यायचा नाही, कॉफी देखील अजिबात घ्यायचं नाही, कारण आपल्याला सात दिवसांमध्येच आपल्या शरीरामध्ये फरक बघायचा आहे. हा झाला तुमचा एक ऑप्शन. आता मी तुम्हाला नाश्त्याचा दुसरा ऑप्शन देते, तो म्हणजे ओट्स. तुम्ही ओट्स आणू शकता आणि ओट्स सकाळी सकाळी खायचे. मग ते ओट्स तुम्ही दुधासोबत देखील घेऊ शकता, त्याच्यावर मस्तपैकी ड्रायफ्रुट्स टाकायचे आणि एक बाउल ओट्स तुम्ही खाऊ शकता. बघा यामुळे तुमचं वजन अजिबात वाढणार नाहीये, तुमची चरबी वाढणार नाही. आता आपण बघू की आपला तिसरा ऑप्शन कुठला आहे. तुम्ही मुसळी देखील घेऊ शकता. हे ओट्स आणि मुसळी मी स्वतः खाते आणि खरंच त्याचा माझ्या शरीरावरती देखील खूप चांगला परिणाम झाला. त्यामुळे माझं अजिबात वजन वाढत नाही आणि कमी झालेलं आहे ते देखील नियंत्रित राहायला यामुळे मदत होते. सो मी कुठले ओट्स आणि मुसळी वापरते त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते प्रोडक्ट्स देखील मी टॅग केले आहेत, तुम्ही तिकडून देखील ते खरेदी करू शकता. सो एक तर तुम्ही ओट्स खा, त्यामुळे देखील तुमचं वजन वाढणार नाहीये, किंवा तुम्ही एक बाउल मुसळी देखील खाऊ शकता, मग ते तुम्ही दुधामध्ये देखील घेऊ शकता. अशा प्रकारे एक तर कुठलेही पराठे घ्या किंवा कुठलेही ओट्स घ्या किंवा हे मुसली घ्या, त्यामुळेच आपलं वजन कंट्रोलमध्ये राहायला मदत होणार आहे. आता हा झाला नाश्ता. त्यानंतर सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण याच्यामधली जी वेळ असते म्हणजे अकरा बारा वाजता तुम्ही कुठलंही एक सीझनल फ्रूट घेऊ शकता. ऍपल घेऊ शकता, एक बाउल भरून वाटलं तर तुम्ही कलिंगड घेऊ शकता, एक पेरू खाऊ शकता. कुठलंही एक सीझनल फ्रूट खायचं, पण अजिबात काहीही चटर फटर खायचं नाही. आता बघू की आपण दुपारच्या जेवणामध्ये काय घेणार आहे. सो सकाळचा नाश्ता झाला, दुपार सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, याच्यामध्ये तुम्ही कुठलंही एक फ्रूट खाल्लं. आता बघू की आपण दुपारच्या जेवणामध्ये काय घेऊ शकतो. दुपारच्या जेवणामध्ये देखील मी तुम्हाला तीन ऑप्शन देणार आहे. त्यातले कुठलेही ऑप्शन तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता. सात दिवस फक्त हे करून बघा. सात दिवसांमध्येच तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे आणि नंतर तुम्ही ते तुम्हाला वजन जेवढं कमी पाहिजे तोपर्यंत देखील हा डाएट प्लॅन कंटिन्यू नक्कीच करू शकता. सो दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही घेणार आहात एक तर भाकरी किंवा फुलके. फुलके का? कारण आपण त्याला अजिबात तेल लावत नाही. आपल्याला आता सात दिवस तेल कमी, मीठ कमी आणि साखर पूर्णपणे बंद करायची. कशातच साखर नाही टाकायची. तुम्ही नाश्त्यामध्ये असो, दूध असो, साखर कशातच नकोय आपल्याला, किंवा कुठलेही गोड पदार्थ देखील नकोय.
सो दुपारच्या जेवणामध्ये एक तर तुम्ही भाकरी घेऊ शकता. आता खूप लोक मला म्हणतात की दामटी म्हणजे काय? दामटी म्हणजे छोटी भाकरी, भाकरीची जी छोटी साईज असते त्याला मी दामटी म्हणते. सो तुम्ही एक दामटी घेतली म्हणजेच भाकरी, छोट्या साईजची भाकरी, त्याला आपण दामटी म्हणतो, ती दामटी घेतली किंवा तुम्ही दोन फुलके घेऊ शकता. चपाती पूर्णपणे बंद. आणि कुठलीही एक पालेभाजी घ्या किंवा कुठलीही एक उकडलेली भाजी घ्या, जी पचायला हलकी आहे ती भाजी तुम्ही घेऊ शकता. किंवा रस्सा भाजी जरी घेतली तुम्ही, तुम्हाला हवी ती, पण त्याच्यामध्ये तुम्ही कमी तेल वापरणार आहात. आणि दुपारचं जेवण करण्याआधी तुम्ही एवढा बाउल भरून सॅलेड खाणार आहात. हो, सॅलेड हे खूप महत्वाचं आहे, त्यामुळेच आपल्या शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जायला मदत होत असते. आणि दुपारच्या जेवणाच्या पंधरा मिनिटांआधी जेव्हा तुम्ही सॅलेड खाता ना, त्यामुळे तुमचं पोट देखील भरल्यासारखं वाटतं, कारण आपल्याला आता वजन कमी करायचंय. सो आपल्याला आपली भूक भागवायची, पण आपल्याला आपलं पोट फुगवायचं नाहीये, नाही फुगवायचं ना, म्हणूनच हा डाएट आहे. सो अशा प्रकारे सॅलेड खाल्लं, त्याच्यानंतर तुम्ही एक तर भाकरी घ्या किंवा फुलके घ्या आणि तुम्हाला हवी ती भाजी घ्या. हा झाला आपला एक ऑप्शन. आता मी तुम्हाला देते दुसरा ऑप्शन. त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला हवं तर तवा पुलाव खाऊ शकता. आता तवा पुलाव करताना आपण ब्राऊन राईस वापरणार आहोत आणि तो राईस किती घ्यायचा, तर आपल्या मुठीमध्ये जेवढे तांदूळ बसतात ना तेवढे तांदूळ फक्त आपल्यासाठी घ्यायचे आणि तेवढ्याचाच भात करायचा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हव्या त्या भाज्या टाका आणि मस्तपैकी तवा पुलाव करा. सो जेव्हा तुम्ही तवा पुलाव कराल ना तेव्हा तुम्ही चपाती, भाजी, भाकरी, फुलके काहीही खाणार नाही. मग फक्त तुम्ही तवा पुलाव खायचा आणि त्याच्या आधी पंधरा मिनिटं आधी तुम्ही सॅलेड खाणार आहात. हा झाला तुमचा एक ऑप्शन की म्हणजे तुम्ही भाकरी खाल्ली किंवा तुम्ही खाल्ला तवा पुलाव. आता बघू की आपला तिसरा ऑप्शन कोणता आहे की जो आपण दुपारच्या जेवणामध्ये खाऊ शकतो. आपला तिसरा ऑप्शन असा आहे की तुम्ही पनीर भुर्जी करू शकता, पनीर भुर्जी आणि त्याच्यासोबत तुम्ही फुलके खाऊ शकता. बास, अशा प्रकारे एक तर तवा पुलाव खा, नाही तर भाकरी आणि कुठलीही हलकी भाजी खा किंवा तुम्ही पनीर आणि फुलके खाऊ शकता. अशा प्रकारे यातला कुठलाही एक ऑप्शन घ्या आणि तेवढंच तुम्ही करणार आहात. सो हे झालं आपलं दुपारचं जेवण. आता आपण डायरेक्ट रात्री जेवणार आहोत. पण दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ह्याच्यामध्ये जर तुम्हाला भूक लागलीच तर तुम्ही ग्रीन टी पिणार आहात किंवा तुम्ही ब्लॅक कॉफी देखील पिऊ शकता. आता कॉफी आणि चहा मी ह्यासाठी नाही म्हणते कारण त्याच्यामध्ये शुगर असते आणि आपल्याला शुगर पूर्णपणे बंद करायची, कारण त्यामुळेच आपली चरबी वाढत असते, आपले फॅट्स वाढत असतात आणि म्हणूनच आपला लठ्ठपणा वाढत असतो. सो जोपर्यंत आपलं वजन कमी होत नाहीये तोपर्यंत फक्त आपण साखर ही पूर्णपणे बंद केली पाहिजे. सो अशा प्रकारे जर इव्हिनिंगला तुम्हाला भूक लागलीच तर तुम्ही आवर्जून ग्रीन टी घ्या किंवा एक बाउल भरून तुम्ही मखाणे घेऊ शकता किंवा रोस्टेड पीनट घेऊ शकता किंवा मुरमुरे भेळ देखील घेऊ शकता. आता रात्रीच्या जेवणामध्ये आपण काय घेणार ते बघू. सो रात्रीचं जेवण शक्यतो लवकर करण्याचा प्रयत्न करा, कारण लवकर जेवण केलं ना की ते पचतं आणि जेवण जेव्हा पचतं ना त्यामुळेच त्याचं रूपांतर फॅट्समध्ये होत नाही आणि म्हणूनच आपली चरबी वाढत नाही आणि जेव्हा चरबी वाढत नाही त्यामुळेच आपला लठ्ठपणा वाढत नाही. सो रात्रीचं जेवण हे शक्यतो लवकर करायचं. रात्रीच्या जेवणामध्ये देखील मी तुम्हाला तीन ऑप्शन देते. सगळ्यात पहिला ऑप्शन असा आहे की सूप.
खूप वेगवेगळ्या प्रकारचे सूप येतात, खूप भरपूर प्रकार आहेत, त्यातला कुठलंही सूप तुम्ही घेऊ शकता. फक्त सात दिवस तुम्ही वेगवेगळे सात सूप देखील घेऊ शकता. पालक सूप असतं किंवा तुम्ही टोमॅटो सूप देखील घेऊ शकता, पण कुठलंही घ्या, पण त्याच्यामध्ये साखर आपण अजिबात वापरणार नाही आहोत. सो अशा प्रकारे एक ऑप्शन आहे सूपचा. आता दुसरा ऑप्शन असा आहे की तुम्ही ना तुम्ही कुठल्याही प्रकारची स्मूथी घेऊ शकता, ओट्स स्मूथी घेऊ शकता. म्हणजे ओट्स घ्यायचे, एक बाउल भरून ओट्स घ्यायचे, ते तुम्ही भिजत ठेवायचे पंधरा मिनिटं, नंतर त्याच्यामध्ये त्याच्यामधलं पाणी काढायचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही दूध घालायचं, एक बाउल भरून दूध घालू शकता. चिया सीड्स असतात ते देखील तुम्ही भिजत ठेवायचे पंधरा मिनिटं, नंतर ते चिया सीड देखील त्याच्यामध्ये ऍड करायचे. तुम्ही हवं तर त्याच्यामध्ये ऍपल ऍड करू शकता, ड्रायफ्रूट ऍड करू शकता. आणि मस्त हे सगळं तुम्ही जेव्हा मिक्सरमधून काढाल ही ओट्स स्मूथी, त्यामुळेच रात्री तुमचं पोट देखील भरल्यासारखं वाटणार आहे आणि तुमचे फॅट्स देखील वाढणार नाहीये. सो एक तर तुम्ही स्मूथी घेऊ शकता किंवा कुठलंही सूप घेऊ शकता. सकाळी हिरवे मूग भिजत घालायचे आणि संध्याकाळी मस्तपैकी हिरव्या मुगाचे तुम्ही डोसे करून घेऊ शकता. एक डोसा तुम्ही खाऊ शकता चटणी बरोबर, यामुळे देखील तुमचं रात्रीचं जेवण मस्त होणार आहे. झालं. त्यानंतर रात्री झोपायच्या आधी अगेन तुम्ही जिरा वॉटर घेणार आहात. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या एक चमचा जिरं तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं आणि रात्री रात्री ते पाणी गरम करायचं, पाणी गाळायचं आणि झोपायच्या अर्धा पाऊण तास आधी तुम्ही ते जिरा वॉटर घेणार आहात. जिरं हे जिरवतो, त्यामुळे रात्री देखील तुमची बॉडी डिटॉक्स व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. सकाळी तुम्ही धन्याचं पाणी घेतलं आणि रात्री तुम्ही जिऱ्याचं पाणी घेणं. तुम्ही फक्त हे करून बघा, सात दिवसांमध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल. आणि या सोबतच तुम्ही दिवसभरातून तीन ते चार लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. म्हणजे जो काही मी हा डाएट सांगितला तो सोडूनच तुम्हाला मध्ये भूक लागली तर तुम्ही तीन ते चार लिटर पाणी दिवसभरातून पिणं हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळेच आपली बॉडी डिटॉक्स होते. अशा प्रकारे मंडळी तुम्हीच हे सात दिवसाचं चॅलेंज स्वीकारणार असाल, हा डाएट प्लॅन करणार असाल तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज स्वीकारणार आहे. तुमच्या कमेंट्स बघून आणि लाईक्स बघूनच मला समजतं की कोण कोण हे डाएट फॉलो करणार आहे आणि मग मला येऊन सांगा तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल. तर मंडळी तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना घर बसल्या वजन कमी करायचंय त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तसेच मंडळी कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना किंवा कुठलाही उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं तसे उपाय करणं हे गरजेचं असतं. तर म्हणजे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील.
तर मंडळी, आपल्याला वजन आपल्या आत्मविश्वासासाठी कमी करायचे, आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी कमी करायचे आणि तुम्ही जसे आहात तसे स्वतःवर प्रेम करा. रोज सकाळी उठल्यावर स्वतःला सांगा की मी जसा आहे तसा मला मी आवडतो आणि माझं वजन मी नक्कीच कमी करणार, माझं वजन हे कमी होत आहे. जेव्हा तुम्ही स्वतःसोबत पॉझिटिव्ह बोलताना तेव्हा सगळं पॉझिटिव्ह घडत असतं आणि जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करताना तेव्हाच हे जग तुमच्यावर प्रेम करत असतं. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.